काही दिवसांपूर्वी अकोला शहरातील डाबकी रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती आणि या प्रकरणातील आरोपी घटनेनंतर फरार झाला होता. या घटनेने अकोल्यात संतापाची लाट उसळली होती, तर अनेक सामाजिक आणि राजकीय संघटनांकडून आरोपीला अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी जोर धरत होती. पोलिसांनी अथक प्रयत्नानंतर फरार आरोपीला मध्य प्रदेशातील इंदोर येथे काल रात्री अटक करण्यात यश मिळवले आणि अत्याचाराच्या या घटनेच्या विरोधात आज अकोल्यात सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चा दरम्यान आरोपीला फाशीची शिक्षा देऊन पीडित कुटुंबाला न्याय मिळावा अशी ठाम मागणी करण्यात आली आणि या निषेध मोर्चात भाजपाचे खासदार अनुप धोत्रे, युतीतील मित्रपक्ष तसेच मोठ्या संख्येने हिंदू संघटनाचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. निषेध मोर्चामुळे शहरात तणावपूर्ण वातावरण होते, मात्र पोलिसांनी योग्य बंदोबस्त ठेवून परिस्थिती नियंत्रणात ठेवली.
आज हा मोर्चा कुठल्याही पक्षाचा नसून सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आज हा मोर्चा काढण्यात आलेला होता. आणि जो गणेश विसर्जनच्या दिवशी आपल्या बहिणीवर जो अत्याचार झाला त्याकरिता हा निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला होता. आणि कालच अकोल्यातील जी पोलीस प्रशासन आहे याच्या माध्यमातून त्या आरोपीला पकडण्यात आला आहे. SP साहेबांशी बोलणं झालं तेव्हा कळलं की तो आरोपी हा त्याची जी पार्श्वभूमी होती ही गुन्हेगाराचीच होती आणि त्याला अनुभवी गुन्हेगार असं म्हणता येईल असा तो होता. आणि त्यामुळे कुठेतरी पकडण्यामध्ये 4-5 दिवस हा वेळ त्याच्यामध्ये लागला आहे. परंतु त्या मुलीच्या वडिलांची जेव्हा भेट झाली तेव्हा कुठेतरी आपल्याला न्याय मिळायला सुरुवात झाली आहे अशी त्यांची भावना होती. आणि खरोखर या पोलीस प्रशासनाने जे एक सापळं संपूर्ण भारतामध्ये नेटवर्क रचला आहे, कारण CDRच्या माध्यमातून तो ट्रेस होत नव्हता, तरी त्यांनी त्यांच्या सिस्टीमनी त्यांच्या अनुभवाने त्या अपराध्याला पकडलं आहे. आणि जे सगळ्या अकोल्यातीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून आणि देशातून जो आवाज येत आहे की या आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि त्या दिशेने सगळे मिळून आम्ही काम करतो.
akola में हुई बहुत ही बहुत ही मन को दुखाने वाली घटना है, जिसके लिए हमें सभी akola वासियों को एक जगह आना था. ये छठी घटना है akola में लगातार हुई. मैं यहाँ पे किसी समाज का नाम नहीं लेना चाहती, लेकिन दुर्भाग्य से हर घटना के पीछे एक ही समाज है. तो हमें akola की सुरक्षा मायने रखती है. हमारी एक ही डिमांड है कि अभी जो घटना जो बेटी के साथ हुई है उसे फांसी मिले और अब दोबारा ऐसी घटना ना हो. प्रशासन से, हर राजनेता से एक ही मांग है, हमें सुरक्षा चाहिए. हमें akola में हम किसी भी वक्त घूम सके, महिलाओं को सुरक्षा चाहिए, हमारे बेटियों के लिए सुरक्षा चाहिए और जो दोषी है उसे फांसी ही चाहिए और किसी बात में समझौता नहीं, बस फांसी चाहिए.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.